प्रेक्षको, आज प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार हा राजरोस सुरू आहे. गाव लुटला जात असताना, भ्रष्टाचार खुलेआम होत असताना जे ग्रामस्थ अगदी मूग घेऊन गप्प बसतात ते लक्षण जे आहे ते षंढाचं लक्षण आहे. आपला गाव लुटत असताना, विकासाचा पैसा खात असताना जर आपण आवाज उठवला नाही तर आपल्याला त्या गावामध्ये राहण्याचा किंवा विकासाबाबत बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही. आज माझ्याकडे जव्हार तालुक्यातील पाथर्डी या गावातील काही तरुण मंडळी आलेली आहेत एक निवेदन घेऊन, आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आज ते निवेदन जे आहे ते मी जिल्हा परिषदेच्या सीओकडे पाठवणार आहे. आता सीओ नेमकी काय कारवाई करतात याच्यावर बरचसं काही अवलंबून आहे. कारण जेव्हा अधिकारी या सगळ्या गोष्टींना खतपाणी घालतात की त्यांच्याकडे तक्रार करूनही ते दखल घेत नाही, तेव्हाच हा राजरोस भ्रष्टाचार होतोय. आणि म्हणूनच जव्हार सारखी ग्रामपंचायत असेल किंवा इतर तालुक्यांतील ग्रामपंचायती असतील, त्या ग्रामपंचायतींमध्ये जो खुलेआम भ्रष्टाचार सुरू आहे त्याला आशीर्वाद जो आहे तो स्पष्टपणे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आहे. आता लोक जागृत होत आहेत. हे सकाळीच जव्हारवरनं ही सगळी आदिवासी मंडळी आले, याचाच अर्थ गावामध्ये जागृत नागरिक आहे. आणि हे जेव्हा नागरिक पेटून उठतील, बंड करतील, तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना पलटा भुई थोडी होईल.